तर Navi Mumbai महापालिका आयुक्तांचं निवासस्थान Nerul रेल्वे स्थानकासमोर असून या पत्त्यावरती तब्बल 150 मतदारांची नोंद करण्यात आली आहे. मतदार याद्यांमधील 150 मतदारांचा पत्ता हा Nerul रेल्वे स्टेशन आयुक्त निवास असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे चक्क महापालिका आयुक्तांच्या निवास पत्त्यावर मतदारांची नोंद झाल्यानं पुन्हा एकदा निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार समोर आलाय. याआधी महापालिका सार्वजनिक शौचालयात मतदारांची नोंद आढळली आहे आणि त्यानंतर पाम बीच रोडवर 250 मतदारांची नोंद झाली असून आता महापालिका आयुक्तांच्या निवासी पत्त्यावरती 150 मतदारांची नोंद सापडली आहे. या प्रकरणी मनसे पोलखोल करणार आहे.
नवी मुंबईमध्ये निवडणूक आयोगाचे अजब गजब प्रकार हे समोर येऊ लागलेले आहेत. एकीकडे सार्वजनिक शौचालयामध्ये मतदारांची नोंदणी झाली होती, त्यानंतर पाम बीच रोडवरती 250 लोकांची मतदार नोंदणी झाली होती. आता तर चक्क महानगरपालिकेच्या आयुक्त निवासावरतीच 150 मतदारांची नोंदणी झालेली आहे. मी सध्या Nerul या ठिकाणी, तुम्ही पाहता की हेच महानगरपालिका आयुक्तांचं निवास आहे. सध्या या ठिकाणी डॉक्टर कैलास शिंदे हे आयुक्त आहेत आणि याच निवासावरती आहे ते 150 मतदारांची नोंदणी ही करण्यात आलेली आहे. रोज वेगवेगळे मतदानाचे आहे ते मतदान नोंदणीचे घोळ हे समोर येऊ लागलेले आहेत. आता तर चक्क महानगरपालिका आयुक्तांच्या निवासस्थानावरतीच 130 मतदारांची नोंदणी झालेली आहे. विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
माझ्या यादी भाग क्रमांक 300 याची यादी आहे आणि त्याच्यासमोर पत्ता लिहिला आहे Nerul रेल्वे स्टेशन ते पेट्रोल पंप मार्ग आयुक्त निवास. आयुक्त निवास म्हणजे हे Navi Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त यांचं हे जे सरकारी निवासस्थान आहे तिकडे 127 जणांची मतदारांची नोंदणी आहे. मोठ्या प्रमाणात ही अमराठी नावं आणि परराज्यातून आलेली नावं आहेत. हे निवडणूक आयोगाचे कसले धंदे आहेत? निवडणूक आयोगाचे अधिकारी कर्मचारी हे डोक्यावर पडलेले आहेत का?